नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
डोंबिवली येथील RPI झोपडपट्टी महासंघाच्या कार्यालयात महिला दिन मोठ्या उत्साहात व जल्लोषात साजरा करण्यात आला. 8 मार्च आंतरराष्ट्रीय महिला दिन जगभरात मोठ्या उत्साहात साजरा झाला. डोंबिवली येथेही हा उत्साहाची झलक बघावयास मिळाली. RPI झोपडपट्टी महासंघाचे माणिक उघडे यांच्या कार्यालयात आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा करण्यात आला. यावेळी राजमाता जिजाऊ व सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस वंदन करून समाजातील सर्व महिलांचा सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित सर्व पुरुष वर्गाने महिलांना महिला दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा दिल्या व त्यांच्या कार्याबद्दल त्यांचे कौतुक केले. उपस्थित समाजातील सर्व महिलांनी एकमेकींना महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या व मनोगत व्यक्त केले. यावेळी माणिक उघडे यांनी महिलांना संबोधित केले व सर्व महिलांना निळ्या रंगाच्या टोप्या देऊन त्यांचा सत्कार केला. प्रमिला सावंत यांनी कार्यक्रमाचे अध्यक्षपद सांभाळले. नंदा लोखंडे, संचिता सावे, मीना सावे, मंगल शेळके, सुलोचना शेळके, हेमलता चेने, पांचशिला शेळके, मंगला शेळके इत्यादी अनेक महिला यावेळी उपस्थित होत्या. तसेच MS Bhalerao साहेब जाधव, अशोक पगारे व अनेक RPI कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
आभार मानतो आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं आला. आज आमच्या मीनाताई साळवे अनेक त्यांचं जे काम आहे त्या राहतात पलावाला, परंतु अन्याय अत्याचार आता कसं असतं, ज्या वर्गात त्या काम करताय, आज रोजची रोज दैनंदिन जीवनामध्ये पोलीस स्टेशनचं भांडण असेल, मारामारी असेल, कुठे काय असेल तर त्या ताबडतोब ते जाऊन त्या न्याय देतात. मग समोरची व्यक्ती किती मोठी असेल किंवा पोलीस अधिकारी असेल पण त्या धाडसानं त्या भेटतात. आज आमच्या प्रमिलाताई सावंत ह्या आपल्या आज सभेच्या अध्यक्ष आहेत. त्यासुद्धा आपल्या 2005 साली आपल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं नगरसेविका म्हणून त्या उभ्या होत्या.
जागतिक महिला दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा. त्याचबरोबर महिलांनी घराबाहेर पडून जे आता सत्कार्य चालू केलेलं आहे ते अखंड तसंच चालू ठेवायचं आहे. फक्त धम्म परिषद आहे म्हणून काम करायचं आणि नंतर काही करायचं नाही असं नाही करायचं आहे, हे त्यांना आवाहन करायचं मला. संपूर्ण 365 दिवस आपलं हे समाजकार्य चालू राहिलं पाहिजे, याच्याकडे त्यांचा ओढा असला पाहिजे, एवढीच मी त्यांना संदेश देऊ इच्छिते.
जागतिक महिला दिवस आज आपण या RPIच्या ऑफिसमध्ये मोठ्या उत्साहाने आणि जल्लोषाने आज हा दिवस साजरा केलेला आहे आणि महिलांची भरपूर उपस्थिती आणि उत्तम असा प्रतिसाद आपल्याला इथे आज मिळालेला आहे.
मी उपाध्यक्ष म्हणून सर्व महिलांना एक आव्हान केलेले आहे की आपली जागतिक धम्म परिषद 31 मार्चला होणार आहे आणि त्यात सर्वांनी आपला सहभाग द्यावा आणि जास्तीत जास्त संख्येने आपण उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी. जय भीम, जय. समाजकार्य आपण केलं पाहिजे, त्याशिवाय समाजाची प्रगती होणार नाही. आपण थोडाफार वेळ समाजासाठी दिला पाहिजे, ही आपल्या सगळ्यांना मी विनंती करते. आणि 31 मार्च बौद्ध धम्म परिषद भरणार आहे डोंबिवली शहरामध्ये. 2012 साली धम्म परिषद भरली होती, त्यानंतर तब्बल 12 वर्षांनी धम्म परिषद भरणार आहे.
जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं या बौद्ध धम्म परिषदेच्या माध्यमातून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया मध्यवर्ती कार्यालयामध्ये जागतिक महिला दिनाचं आज आयोजन करण्यात आलं. या ठिकाणी या महिला दिनाच्या सभेला प्रमुख उपस्थिती म्हणून आणि या कार्यक्रमाच्या अध्यक्ष म्हणून आमच्या प्रमिलाताई सावंत आणि आमच्या ज्येष्ठ नेते RPIच्या मीनाताई साळवे आणि अनेक अशा असंख्य महिला या ठिकाणी उपस्थित राहून आज सर्वांना या जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने हार्दिक हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. याचं एकच कारण आहे की महिलांना आज आपल्या समाजामध्ये ज्या पद्धतीने, ज्या व्यवस्थेने आजही ज्या प्रकाराची दयनीय अवस्था करण्याचा प्रयत्न आजही भारतीय संविधानाच्या माध्यमातून महिला सुरक्षित नाहीत, तर अशा प्रसंगी सर्वांनी त्या भूमिकेचं घेऊन कायद्यानं त्याला बंधनं घालून ह्या महिला सुरक्षित कशा होतील अशा या कायद्यानं त्यांना बंधनीत आणलं पाहिजे, अशी भूमिका आम्ही या ठिकाणी आमच्या विचारातून मांडतो आहे. आणि आज जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने मी पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.
तर एखादी जेंट्स बसलेला असेल, जेंट्स लवकर उठत नाही, हे माझे अनुभव आहे. म्हणून आपण फक्त 8 मार्च महिला दिनानिमित्त साजरा करतो हे फक्त तोंडी आहे असं मला वाटतं. नाही महिलांना जिथे सत्कार करतात तिथे सत्कार आहे, जिथे महिलांना मान मिळतो तिथेच आहे. तर तसं करू नका असं माझं मत आहे. जर आपण जागतिक महिला दिन असं जर बोलतो तर तो जागतिकच असला पाहिजे, कारण की महिला जागतिक असते. आता महिला घड्याळ बघतीये, पुरुष काय घरी जाणार, जेवणार आणि त्यांची उद्या. पण महिलांना तसं नाही, इथून जाऊन जेवण बनवण्यापासून मुलांना खाण्यापिण्या आणि झोपेपर्यंत सकाळी उद्या काय तयारी करायची याचं चक्र चालू असतं. म्हणजे बाई मला असं वाटतं 18 भुज आहे. जी बाई काम करू शकते मला वाटत नाही पुरुष करू शकत. एका साईडला भांडी घासता घासता बाई भात झाला की नाही बघते, भात होता होता बाई वॉशिंग मशीन लावते, वॉशिंग मशीन होता होता मुलाला सांगते की बाबा मी टिफिन केलाय, तुला वाढलाय, तू जेवून घे. हे सगळं बाईच्या डोक्यात चक्र चालू असतं, पुरुष नाही करू शकत. कितीही असेल आहे पुरुषांचा सपोर्ट नसेल तर एखादी बाई घराच्या बाहेरच पडू शकत नाही असं मला वाटतं. पुरुषांचाही सपोर्ट आहे, पण जी महिला करू शकते ते पुरुष करत नाही. आणि जर पुरुष
साठी बलिदान दिले अशा वीर मातांना माझा नतमस्तक करते.
छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करते. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कोटी कोटी प्रणाम करते आणि तथागत भगवान बुद्धांना त्रिवार अभिवादन करते. आज हा कार्यक्रम माझ्या मते हा माझा पाचवा सहावा कार्यक्रम आहे. खरं तर जागतिक महिला दिन मला फक्त माहिती होतं आज जागतिक महिला दिन आहे. 10 वर्षापूर्वी कुठेही कार्यक्रमाला कधी जात नव्हते. आम्ही फक्त घरातल्या घरात कार्यक्रम करायचो, पक्षाचा काही कार्यक्रम असेल तर जायचो. पण जागतिक महिला दिन हा जर मी खऱ्या अर्थानं अनुभवला असेल तर ते आमचे उघडे साहेब. गेल्या 10 वर्षापासनं उघडे साहेब जागतिक महिला दिनाच्या दिवशी आम्ही अशा मोजक्याच महिला आहोत, 4-5-6 जणी, का ज्या धडाडीच्या कार्य करतात. तुम्ही धडाडीच्या आहात, त्यात डाऊट नाहीये, पण त्यांच्या पाठीशी उभं राहून, एक पुरुषाच्या पाठीशी उभं राहून ज्यावेळेस एखादी महिला पटांगणात रिंगणात लढते किंवा मोर्चाला पुढाकार असते.
आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.